एक यशस्वी ट्रेडर होण्याकरता तुम्हाला एका मानसिक तयारीची गरज आहे, ती म्हणजे lose more number of times but lose small, win less number of times but win big. याचा अर्थ काय, तर तुम्हाला जास्ती ट्रेड्समध्ये तोटा होईल हे ॲक्सेप्ट करायला हवं, तुम्हाला कमी ट्रेड्समध्ये प्रॉफिट होईल हे ॲक्सेप्ट करायला हवं. मग तुम्ही म्हणाल की कमी ट्रेड्समध्ये जर का प्रॉफिट होत असेल, जास्ती ट्रेड्समध्ये लॉस होत असेल, तर ट्रेडिंग करून सातत्याने पैसे कसे कमवायचे? इथे कामी येते तुमची ट्रेडिंग स्ट्रॅटेजी. तुमची ट्रेडिंग स्ट्रॅटेजी अशी हवी ज्याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या रिस्क रिवॉर्ड रेशोचे ट्रेड्स मिळतील. एक यशस्वी ट्रेडर होण्यासाठी प्रत्येक ट्रेडमध्ये 1:3 risk reward ratio हवा आणि प्रत्येक ट्रेड जो तुम्ही घ्याल त्याच्यामध्ये एकसारखी रिस्क अमाऊंट हवी. तुम्ही हे सातत्याने करू शकलात तर दर 100 ट्रेड्स मागे फक्त 30 ट्रेड जरी तुमच्या बाजूनी गेले तरी त्या 30 ट्रेड्समधनं तुम्हाला 30 गुणिले 3 म्हणजे 90 युनिटचा प्रॉफिट होतो. उरलेले 70 ट्रेड्स आहेत ज्यात तुम्हाला लॉस होणार आहे, त्यात 70 गुणिले 1 म्हणजे 70 युनिटचा लॉस होईल. एकूण काय, तर दर 100 ट्रेड्स मागे तुम्हाला 90 मायनस 70 असा 20 युनिट्सचा प्रॉफिट व्हायला हवा. एक यशस्वी ट्रेडर हा तोच ट्रेडर असतो ज्याला profit minus loss equal to net profit या इक्वेशनमध्ये सातत्याने बसता येतं. लॉस हा आकडा 0 कधीच असू शकत नाही.
शेअर मार्केटचे असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर देखील करा. धन्यवाद.